की फडणवीस साहेब, 2 वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना माझं सांगणं आहे की 2 वर्ष होत आले हे लढा सुरू आहे मराठा आरक्षणाचा. 29 ऑगस्ट 2023 पासूनची आमची मागणी की महाराष्ट्रातल्या सगळा मराठा हा कुणबी आहे, मराठा आणि कुणबी एक. प्रामाणिकपणानं एक मिनिटामध्ये तुम्हाला सरकार म्हणून फडणवीस साहेबांना सांगतो की 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा, तसा 1 जून 2004ला सुद्धा अध्यादेश त्या पद्धतीचा काढलेला आहे की मराठा आणि कुणबी एक आहे. जर 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एक आहे तर आपण या अधिवेशनात मराठा आणि कुणबी एक आहे याला मंजुरी देऊन तात्काळ अंमलबजावणी करून या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावेत यासाठी या अधिवेशनात आपण तातडीनं अंमलबजावणी करावी ही तुम्हाला विनंती आहे. कारण मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून कुणबी होती, कारण बाकीच्यांना सुद्धा तसंच आरक्षण दिलेलं गेलेलं आहे. हा विषय माझ्यासाठी महत्त्वाचा आहे म्हणून मी आजच्या पत्रकार परिषदेत जाहीरपणानं पुन्हा एकदा हा विषयाला हात घालतोय की बाकीच्यांना जे आरक्षण दिलं गेलं काहींना त्यांना पोटजात उपजात म्हणून दिलं, त्यांचा व्यवसाय एक आहे म्हणून दिलं, तर कुणबी आणि मराठ्यांचा सुद्धा व्यवसाय एक आहे. मराठ्यांची पोटजात कुणबी होती, पोटजात उपजात म्हणून तुम्ही या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची या अधिवेशनात ते लागू करावं आणि त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. दुसरं असं की 1.25 वर्ष होत आलं आहे सगळ्या स्वऱ्याची अंमलबजावणीचा करण्यासाठीची अधिसूचना काढलेली, तिला तात्काळ लागू करून तिची अंमलबजावणी करावी, सगळ्या स्वऱ्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी ही सुद्धा विनंती आहे. तिसरं असं की हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर आणि औंध संस्थांचे जे पुरावे हे तातडीनं याच अधिवेशनात घेऊन आपण लागू करावेत ही विनंती आहे. सगळ्या केसेस मागं घेऊ म्हणलेले जवळपास आता 1.75 वर्ष झालेत हे शब्द देऊ. 8 दिवसात करतो, 15 दिवसात करतो, 1 महिन्याचा वेळ द्या, असं करून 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 1.75 वर्ष झालेत. या राज्यातल्या आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागं घेण्याचा, सरसकट घेण्याचा तुमच्या मंत्री महोदयांनी तुमच्या माध्यमातून शब्द दिलेला आहे त्यावेळेस ती पुन्हा पुन्हा तुम्हाला आम्ही स्मरण करून द्यायला लागलो, आठवण करून द्यायला लागलो, त्याची आठवण ठेवा, सगळ्या केसेस मागं घ्या. आपल्या माननीय शिंदे साहेबाची जी ज्येष्ठ शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली, तिला मुदतवाढ दिली, परंतु ती काम करीत नाही आहे, फक्त मुदतवाढ दिली. फसवा फसवी होऊ नये गोरगरीब मराठ्यांची. गोर गरीब होणं हे का पाप नाही आहे का? गरीब होणं पाप आहे? गरीब मराठ्यांना न्याय देऊ नये असं काही लिहिलेलं नाही आहे. गरिबांना न्याय मिळू द्या. शिंदे समिती काम करत नाही आहे, व्हॅलिडिटी देत नाहीत, ज्या नोंदी निघाल्या त्याचे प्रमाणपत्र दिले जात नाही आहेत.
नोंदी असूनसुद्धा शोधल्या जात नाहीत. काहींकडं अधिकारी नोंदी असून वंशावळीच्या नावाखाली विनाकारण विटीस लोकांना धरतायत आणि व्हॅलिडिटी पण देत नाही आहेत. हे सगळं थांबवावं. कक्षसुद्धा आणखी स्थापन केलेले नाहीत आणि शिंदे साहेबाच्या समितीला 24 घंटे नोंदी शोधायच्या कामाला लावावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. आमची सहावी मागणी तुमच्याकडे अशी आहे की बलिदान गेलेले कुटुंब मराठा आरक्षणासाठी त्यांना सरकारी नोकऱ्या आणखीन आपण दिलेल्या नाही, ते साधं काम असून सुद्धा केलेलं नाही आहे. त्या लेकरं आणि त्यांचे कुटुंब उघड्यावरती पडलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झाल्यात म्हणजे तुम्ही तो हसण्यावर विषय नेऊ नका. शेवटी आमचे कोणाचे तरी लेकरं बाळं गेलेत, कोणाचं तरी काळजं गेलेत, कोणाचं तरी कंपाळाचं कुंकू पुसलंय, याची मात्र आठवण असू द्या. आणि त्यांच्या नोकऱ्या आणि निधी द्यायचे राहिले त्या तातडीनं द्या. आम्ही तुमच्याकडं अशा 8 ते 9 मागण्या दिलेल्या आहेत, त्या सगळ्याची अंमलबजावणी करूत म्हणून आपण सांगितलेलं आहे. आणि विशेष करून आणखीन याला जोडून एक आठवण करून द्यायची, ज्या 8-9 मागण्या होत्या त्या सोडवण्यासाठी 4 मागण्या तुम्ही तात्काळ लगेच सोडवतोत म्हणून तुमचे प्रतिनिधी तुम्ही फडणवीस साहेब पाठवले होते आंतरवालीला, त्यांनी ते सोडवलं तात्काळ म्हणलेले आहेत. आणि राहिलेले 4 याला 2-3 महिने द्या, म्हणजे त्या सगळ्या सोयऱ्याची पण अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एक आहे 83 क्रमांकाला, ही सुद्धा त्याच्यात मागणी आहे राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी. त्याच्यात आम्ही 2 ते 3 महिन्याचा वेळ दिलेला आहे. पण ह्या जे 4 मागण्या आहेत, हैदराबादचं गॅझेटियर, केसेस, हे जे 4 मागण्या आहेत शिंदे साहेबाची समिती, ह्या तुम्ही तात्काळ करू म्हणले होते. आणखी याच अधिवेशनात तीनही गॅझेटियर तुम्ही हैदराबादच्या गॅझेटियरसह लागू करा ही विनंती आहे. कारण गरीब होणं हे का पाप नाही आहे. माझ्या गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतंय, तो नोकरीपासून शिक्षणापासून वंचित राहायला लागलाय. हो, तुम्हाला माझी विनंती आहे, नसता आम्हाला नाविलाजानं उठाव पुन्हा करावा लागणार आहे. आणि आम्ही जे आझाद झालो नाही, जे आम्हाला वाटतंय ना, या आझादीसाठी आमच्या नसा नसात आता वादळ घुसलेलं आहे. आमच्या रक्ता रक्तात आता न्यायासाठी आम्ही पेटून उठणार आहे. फडणवीस साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती, ज्यावेळेस मग मी मनावर घेतो त्यावेळेस मी कोणत्या टोकाला जातो मग मी त्याचा विचार करत नाही आहे. आम्ही आझादच नाही आहेत. आमच्या हक्काचं 75 वर्षापासून ते 150 वर्षापासून असणारं आरक्षण 75 वर्षापासून आम्ही अन्याय बघतोय. शेवटी आमच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे. त्यावेळेस आम्ही सगळ्या पक्षात जरी मराठी असलो तर आम्ही विखरून विखरून जरी असलो तर लेकराच्या भविष्यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊन आंदोलन करू शकतो फडणवीस साहेब, कारण आमचं ते हक्काचं आरक्षण आहे. आम्ही आणखीन आझाद झालोच नाही. मग ते आझादी मिळवण्यासाठी आमच्या मग नसा नसात वादळ घुसलेलं आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा की नाविलाजानं सरकारच्या आम्ही बाजूने आहेत, तुम्हाला पश्चाताप येईल असं आम्हाला पाऊल उचलायला लावू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे फडणवीस साहेब. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाका.